तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी मंडणगड आणि बाजूलाच पोलीस ठाणे आहे. वर्षाने घेतली व्हेज थाळी, मस्त मुगाची भाजी वगैरे, घरगुती पद्धतीचं सगळं जेवण वाटतं ना एकदम.
हम्म, चवळीची हे.
चवळीची आहे.
हा.
हां, भजी पाव.
पाऊस पडला की भजी खायची मजा असते ना.
हम्म. <laughs> हे आमची शेजारी पद्धती नाही.
आमच्या गावातलीच आहे ताई.
आता ते इकडे जावल्यात आलेत परत. काय बरी आहेस ना बाकी तब्येत पाणी? गाड्यांचे पार्किंग आहे. बऱ्याच दिवसानंतर आम्ही इकडे आलो आहे. सरकारी कामासाठीच इकडे येणं होतं, बाकी नाही. जाऊया, गाडीतच पार्क केले. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललो आहे मंडणगडला. मंडणगडला काही आमची सरकारी कामं आहेत तहसीलदार कार्यालयात, तर ती कंप्लीट करायची आहेत. आणि गावाला लोक अशी काही ना काहीतरी कामं असतात, ते आपण करत असतो, मग ती सरकारी कामं असतात. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे प्रवास करून आणि पाऊस धरला एवढा ना की आम्ही जायचं की नाही याचा असा प्रश्न होता. पण गावाला आल्यानंतर दिवस कमी असतात, त्या दिवसात आपल्याला कामं पूर्ण करायची असतात. जर नाही झाली तर मग परत फेरी मारायला लागते. तर आम्ही चाललो आहे. तर वातावरण असं पावसाचं आहे पूर्ण, दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडते मुसळधार आणि असं वादळासारखं वातावरण आहे.
चला.
यावेळेस खूप कडक ऊन असतं, पण यावेळेस पाऊस पडतोय, असं वाटतं पाऊसच सुरू झाला, पावसाळा.
ह्या वर्षी मे महिन्यामध्ये आम्ही असं उन्हाळा असं अनुभवलाच नाही.
हां
असं वाटतं पावसाळ्यातच आलोय गावी असं वाटतंय एकदम.
हो, प्रज्ञू आहे सध्या, प्रज्ञू नाही, वर्षाने मी चाललो आहे.
खूप छान वाटतं म्हणजे. हा.
प्रांजू गेले साखरीला, तर इकडे आई पण आहे.
हो. हो.
तर चला येतो मग.
हो. हो.
बघूया काय काय कामं होतात आपली पूर्ण. आणि तिकडचं बाजारपेठ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि असं वाटतंय पाऊस पुढे जाऊन जास्त असेल, म्हणजे मंडणगडला पाऊस जास्त पडतो, इकडे जर असा रिमझिम असेल ना तर तिकडे वरती जास्त असतो, कारण मंडणगड उंच भागावरती आहे, तर तिकडे जास्त पाऊस असेल तर कदाचित पाऊस असेल तर मग माहीत नाही पुढे जाऊन काय होईल, पण चॅलेंजिंग असणार आहेत. आम्ही आता घरातनं निघतोय, वाजले साडे दहा, नऊ वाजल्यापासून रेडी झाले, पण आम्हाला वाटलं पाऊस कमी जास्त काय होईल त्या त्यानुसार ठरवू, पण आता पाऊस काही कमी होत नाही, बारीक बारीक आहे.
चालूच आहे.
तर चला जाऊया. गावचं वातावरण किती मस्त झालं बघा, पाऊस पडल्यानंतर एकदम भारी वाटतं वातावरण. आणि अशा वातावरणात आम्ही चाललोय प्रवास करू मंडणगडला. गावी आलो की केळशी देवारे मंडणगड अशी फेरी होत असते. पेरणी झाली ना अजून, आणि पाऊस असा लागतोय की लावणीसारखा. आम्ही येतो मंडणगडला जाऊन.
मंडणगडला जाऊन येतोय.
प्रज्ञू बघतोय काय? नाही, प्रज्ञू घरातच आहे. वातावरण किती छान झालं बघा ना. पाऊस नको यायला पुढे अजून जास्त. इथे लय भीती वाटते होतं काडी काढायला. आमची खलाटी आता इकडे पेरणी व्हायची बाकी अजून, पण पेरणी झाली की लगेच दाढी जगतील, कारण पाऊस बारीक बारीक सुरूच आहे. खूप छान वातावरण झालं आहे. पक्ष्यांचा आवाज. संध्याकाळच्या वेळेस बगळे आहे ना सगळे इथे एकत्र जमतात, त्यांची मीटिंग होते आणि त्यानंतर ते संध्याकाळी साडेपाच सहा वाजले की पूर्ण आमच्या गावाच्या वरून अशी फेरी मारतात. त्याला रोहिणी बोलतात. रोहिणी निघणं म्हणजे पंचवीस तारीख वीस तारीख आली मे महिन्याची की ह्या अशा बगळे एकत्र थव्याने उडतात. तर त्याच्यावरून एक असा इशारा असतो की पाऊस येतोय, पेरणी करायला सुरुवात करा. तर हे गावाकडचे काही संकेत आहेत. पण ह्यावर्षी हा अवकाळी पाऊस म्हणजे बोलतायत की हा वादळ आहे, मग त्यामुळे शक्ती वादळ काहीतरी येतोय समुद्रातनं, त्याच्यामुळे पाऊस पडतोय. पण हा पाऊस असा पावसाळ्यासारखा पडतोय, म्हणजे लावणीच्या वेळी कसा पडतो तसा. तर चला, आपल्या इथून एक तासाचं अंतर आहे, पाऊण तास तर लागेलच फिक्स, पण एक तास पकडून चालू आपण.
हम्म.
रेनकोट पण नशीब गावी होते म्हणून बरं झालं. तर रेनकोट मुंबईत असते तर आपला जायचं कॅन्सलच झालं असतं, मग नाही तर आम्हाला एस टीने वगैरे जायला लागलं असतं. तर रिमझिम रिमझिम पाऊस आहे, जास्त पण नाही, त्यामुळे बरं वाटतं म्हणून आम्ही डिसिजन घेतलं जाऊया. जर जास्त पाऊस असता तर निघालोच नसतो. पण हा दुपारनंतर भरतीवरती जोर करेल पाऊस. पाणी ओटी आहे अजून, जेव्हा भरती असते तेव्हा पाणी खूप असतं इकडे, म्हणजे खूपच. आणि जेव्हा जास्त पाऊस लागतो ना तेव्हा तर इथे बघवत नाही, एवढं पाणी असतं. रिस्की आहे खूप इकडे, म्हणजे पावसाळ्यात. पाऊस थांबायचं नावच घेत नाही, दिवसभर वाटतं बारीक बारीक पाऊस. काय हवा सुटले बापरे.
नाही
चल मंडणगडला जातोय आहे.
मी मंडणगडला. हो.
हो, जावळेगाव लागलं आपल्याला. अशी गावं लागत लागत पुढे जाणार आपण, अशी बरीच गावं लागणार रस्त्यामध्ये. म्हणजे आमचं गाव आहे हे मंडणगड तालुक्यापासून, म्हणजे मंडणगड शहरापासून तीस किलोमीटर बरोबर आहे. म्हणजे आमची कुठलीही सरकारी कामं करायची असल्यास आम्हाला तीस किलोमीटर जावं लागतं आणि एस टी दररोज नसते इकडे, प्रायव्हेट गाडी वगैरे करून जावं लागतं. आणि आमचे आमची गावं समुद्र किनारपट्टीची गावं, आणि हे मंडणगड जे आहे ना शहर, ते थोडं उंचावरती आहे आणि ते लांब आहे आम्हाला. आहे किती आंबो जमवलंस?
अ, एवढेच आणले आता तुम्हाला देव.
नको चिकू बिकू दाखव.
हा नाही, चिकू नाही.
चिकू भेटला हा, खाय हा चिकू नाही आपला, हा आलू. तू पाऊस पडला तेव्हा वाटतं बघा गेलीस होती.
हो, आ- नाही बैलाला लावाय गेला ना तेव्हा हो अलू हाताचं काय करू.
हां, खाली असेल तर राहू दे, नको. <laughs> हे आमची शेजारी पद्धती नाही.
आमच्या गावातलीच आहे ताई.
आता ते इकडे जावल्या झालेत परत.
ते असून हा हो ना, उंद्याना पुंद्याला असते ना जात घेसे आता कसं तो घे बघ.
काही बरी आहेस ना बाकी तब्येत पाणी? उद्या उद्या मग हा हा मग मला दिलास तो.
माझा आंबा देव का नको ना देतस का काय बघ. आता गवला म्हणतो ते काय.
आमची पद्धती नाही आहे, तिने चिकू आणि आपले आलू आणि आंबे दिले. त्याचा पाऊस पडला ना की झाडाखाली भरपूर आंबे पडतात, तर तिला सहज म्हटलं काय आणलं दाखवतो. तिने मला हे अळू दिलेत आणि हे आंबा दिलाय, तर घेऊन जाऊया. प्रज्ञू नवा करेल या टायमाला अळूचा. गावाकडे ना पाऊस पडल्यानंतरच शक्यतो अळू पिकायला सुरुवात होते, पावसाळ्यात जास्त अळू पिकतात. दिसायला चिकू कसं.
हम्म, आतमध्ये बिया असतात त्याच्यामध्ये. आजूला बघायचं होतं म्हणून कसं बघायचं.
हां, प्रांजूला बघायचं होतं अळू कसं असतं ते, तिला घेऊन जाऊया. ही लोकल गाडी, बरेच जण बाजारपेठेला गेलेले असतात, ते येतात. रस्त्याला बघा किती पूर्ण कचरा आलाय पावसामुळे. काका मारू नका गप्पा, पुढे बघा गाडी.
कधी कधी व्हिडिओ अपलोड करायला इकडे यायचो मी देवारेमध्ये. देवारेचा टॉवर, जिओचा, सगळ्या आठवणी आहेत. काल आला असतो ना आता आपल्याला मच्छी बघायला मिळाली असते, सुकी मच्छीचा मार्केट असतं सगळं. हे पूर्ण देवारे मार्केट. इकडे पूर्ण भाजीचे दुकान आहे या साईडला. इथे वडापाव चांगला मिळायचा, काय माहिती बंद झाला काय, बंद झाला ते. मांडवकर का काहीतरीचं नाव आहे, ते खूप चांगलं मिळायचं ते. रस्त्याला गुरं थंडवलीत बघा कशी, पावसात भिजली की अशी घरी जातात परत गोठ्यामध्ये. आणि देवारे सोडल्यानंतर आहे ना असा पूर्ण सपाटी भाग लागतो परत, सड्या. रस्ता बघा किती मस्त आहे. वळणाचे जरा रस्ते आहेत पण पूर्ण थोडासा रिस्की आहे. आम्हाला हे रस्ते माहिती आहेत कुठे काय आहे ते, तर नवख्या व्यक्तींसाठी थोडं सावकाश. बरेच जण येतात आपल्याकडे गावाला फिरायला. हा मंडणगडच्या अगोदर घाट लागतो तुळशी सोडल्यावरती. तर रस्त्याचं काम चालू होतं गेल्या दोन तीन वर्षापासून. फायनली रस्ता झाला आहे. एक साईडचा नुकताच दहा दिवसापूर्वी झालेला आहे. पण ह्या रस्त्याला खूप दरडी कोसळतात दरवर्षी पावसामध्ये. रस्ता बंद असतो, संपर्क तुटतो, मुंबईत आलेल्या गाड्या इथे अडकतात. बाबा चल, दरवर्षी हा बा इथे तर पूर्ण रस्ता पूर्ण खाली, रस्त्यावरती दरड येते. एस टी वगैरे सगळे थांबतात इथेच. मंडणगड पेवे कोण गाडी आहे ही? पूर्ण खचाखच भरले. ह्या दरडी बघा, दरडी किती रिस्की आहेत. ह्यात आता कंटिन्यू पाच सहा वर्ष पडतील, नंतर मग मला वाटतं स्टॉप होईल सगळं. यावर्षी पण पाहत ना काही ना काही दरडी कोसळणार आहेत, फेक फिक्स आहे. खाली पूर्ण घाट आहे, माहू वगैरे होते. गावं किती मस्त वाटतात ना माहू वगैरे तिकडे, भारी भारी गाव आहेत तिकडे.
डोंगर
तिकडे धुकं बघ ना, लांब लांब डोंगर बघ किती, ड्रोन शूट कसले येतील इथे, खतरनाक येतील. मंडणगडात एंट्री केलंय. या साईडने नारगोली, पालवणी, दापोली आपला जायचा रस्ता हा. आणि इकडून आपण पुढे गेलो की मंडणगड शहरामध्ये आपण एंट्री करतो. सी एन जीला लाईन बघितली आहे इथे, petrol pump C N G कधी भरोसा नसतो, कधी असतं कधी नसतं. लाईन बघितली आहे सी एन जीला. सी एन जी इकडेच आहे ना, एकच पंप आहे. नमस्कार. हे doctor Babasaheb Ambedkar high school, Mandangad high school. बऱ्याच जणांनी शिक्षण घेऊन इथून मुंबईत गेले असतील. पूर्वी गावाचे शिक्षण सातवीपर्यंत झालं की इकडेच लोक शिकायला यायचे मंडणगडात. आमच्या गावातले बरेच जण इकडे, आम्ही मुंबईत गेलो.
हे पंचायत समितीचं कार्यालय.
तलाठी साहेब नमस्कार.
नमस्ते, कुठे आहे?
हा काय नाही, इकडे जाते ना गाडी.
आलाय कुठे? म्हणजे एवढा दररोज
हम्म. हो हो, भाडं असेल भाडं बाहेर जायचं.
तहसीलदार चालू असेल ना आज?
हो चालू आहे.
हे बाजार आहे पूर्ण. हे भुईशेंगा वगैरे मस्त आल्या तिथे, गरम गरम पावसात ना भारी तेव्हा भुईशेंगा. हा, ही बाजारपेठ पूर्ण. पण जरा राऊंड मारूया. हे बघ गर्दी बघ किती आहे. <laughs> मुंबईला जाणारी पब्लिक बघ किती आहे. बहुतेक गेले असणार तरी पण हे गावगावी जाणारी. हे कॉन्क्रीट कधी होईल काय माहिती. इथे पूर्ण खड्डे पडलेत, गर्दी आहे. आणि समोर मंडणगड किल्ला बघ, धुकं बघ तिकडे किती आलाय किल्ल्यावर बघ. आता इथे बिल्डिंग बनत आहेत, काही दिवसानंतर इकडे चेहरा मोहरा बदलून जाईल. हे मंडणगड नगरपंचायतची बिल्डिंग समोर तिकडे. आणि इकडे पूर्ण डॉक्टर वगैरे आहेत काही काही जुने. आणि हे मार्केट पूर्ण. हे नाश्ता इथे वडापाव चांगला मिळतो. इथे वडापाव छान, गर्दी बघ किती आहे तिथे. सुहास वडापाव.
कुठे जाऊया आपण?
आता तहसीलदारला पहिला, तहसीलदार खाली. हे गावगावची माणसं आहे ना कामासाठी आलेले असतात इकडे मंडणगडला. मंडणगड म्हणजे आमचं मोठं बाजारपेठ. हे बघा गर्दी किती झाली बघा. हा मेन नाका जंक्शन, इथे हा पार्ट रोड, इकडे पण गर्दी झाली बघ. या रोडने पण जाऊ शकतो महापुरात मुंबई साईडला. हा उतारावर खाली गेलो की आपल्याला तहसीलदार कार्यालय इथं. इकडे एटीएम मध्ये भरोसा नाही कधी. त्या दिवशी आलेलो एटीएम मध्ये पैसे काढायला, एटीएमच बंद, दोन्ही पण बंद. आपल्या झेरॉक्स बिरॉक्स काढायचे ना. तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी मंडणगड. आणि बाजूलाच पोलीस ठाणे आहे. आणि हा असा रस्ता गेलो ना तो मुंबईला जातो. गाड्यांची पार्किंग आहे. बऱ्याच दिवसानंतर आम्ही इकडे आलो आहे. सरकारी कामासाठीच इकडे येणं होतं, बाकी नाही. जाऊया, गाडीतच पार्क केले. चलो बघूया किती टाईम लागतो इथे. आम्हाला सगळे झेरॉक्स वगैरे सगळे कागदपत्रे जमा करायचे आणि दोन तीन कामं आहेत. पाऊस सारखा लागतोयच. आमच्या जवळजवळ दोन तीन तास गेले. आता बघा अडीच वाजले तरी आमची कामं पूर्ण झालीच नाहीत. तर इकडे पाठीमागे आहे ना हे सगळे स्टॅम्प पेपर, बॉन्ड पेपरवाले आणि झेरॉक्स वगैरे काढणारे, प्रिंटआउट काढणारे.
सरकारी कामं व्हायला थोडं लेट होतच होतो, लगेच होत नाही पटकन.
अजून आमचं काही काम झालं नाही. तर दुपारचा लंच टाईम झाला आहे तहसीलदारला. सव्वा तीनला पावणे चारला उघडतं काहीतरी बोलते. तर आपण तोपर्यंत लंच करून पण येऊ आणि बाकीचे राहिलेले कामं ते सगळे पेपर्स रेडी करून ठेवलेत, नंतर आपण ते करू. म्हणजे आज बाईक घेऊन आलो तेवढा फायदा. नाही तर एस टीवर असेल ना तर कामं कुठलीच पूर्ण होत नाही. एस टीच्या टायमिंगच्या हिशोबाने करावं लागतं आणि राहतं कामं. म्हणजे आम्हाला मंडणगडला गाडी अशी सकाळची येणारी एक आहे, जाताना गाडीच नसते, त्याच्यामुळे अडकाय होतं आणि कामं होत नाही काय. पण एक नशीब आम्ही गाडी घेऊन आलो. वर्षाने घेतली व्हेज थाळी, मस्त मुगाची भाजी वगैरे, घरगुती पद्धतीचं सगळं जेवण वाटतं ना एकदम.
हम्म, चवळीची हे आहे.
चवळीची आहे हां, वरण हे उसळ आहे वाटाण्याची, हे बघ मस्त खीर वगैरे आहे तिथे, दही.
हा, वाटाण्याची उसळ, दही आहे, पापड आहे बघ.
इकडे मी घेतले नॉनव्हेज थाळी, चिकन.
इथे खाल्लंय जेवण चांगलं लागतं. इथे ना चायनीज तर खूप फेमस आहे, पण चायनीज आहे ना बनवायला पंधरा वीस मिनिटं लागतील बोलतो, पण आम्ही म्हटलं चला वेळ नाही, काय मिळतं ते घेऊया खाऊन. चला किती वाजले रे?
वेळ झाला, सव्वा सहा झाले.
वाजले किती बघ? सव्वा सहा झाले.
हे बघा
सव्वा सहा वाजले आणि आम्ही आत्ता बाहेर पडतोय तहसीलदार कार्यालयातनं.
किती वेळ लागतो काही कामांसाठी बघा.
खूप वेळ गेला, पण आमचे दोन कामं झाली महत्त्वाची. दोन काय तीन प्रकरणं झाली ना. रेशन कार्डावरची नावं काढायची, चढवायची, त्यानंतर मग मॅरेज सर्टिफिकेटचे काय बरीच कामं आम्ही तीन चार कामं आपली झाली.
चढवायचं.
आणि एका दिवसात कधी अशी कामं होत नाही, बऱ्याच वेळेस ओळखीमुळे पण झाले.
हम्म.
तर ह्या गोष्टी गावातल्या कराव्या लागतात.
चला आता बाजारात जाऊया ना,
आता पाऊस धरलाय फुल आणि दिवसभर पाऊस चालूच आहे कंटिन्यू.
चालूच आहे.
आणि आपल्या गाडीची नंबर प्लेट पडली कशी काय माहिती, तर म्हणजे आम्ही बघितली म्हणून सांगितली एकाने पडते, तर ते आम्हाला लावायचे देव्हाऱ्यात.
हा,
माहीत नाही देव्हाऱ्यात पण चालू असेल काही बंद होईल बहुतेक, नाही तर मंडणगडातच लावून न्यायला लागेल. मग अशी काढून ठेवले.
आता आम्ही जातोय बाजारामध्ये थोडी खरेदी करायला.
काय खरेदी करायचे
खरेदी म्हणजे काय, थोडंसं कांदा बटाटे वगैरे.
मुलांना खाऊ वगैरे, कांदे बटाटे सांगितले जाईल ना.
हां, कांदे बटाटे सांगितले. बघूया आता, उशीर पण झालाय.
बघूया आता. आम्हाला इथे उजेड दिसतोय तुम्हाला, पण आम्ही घरी पोचेस्तोवर काळोख होणार आहे.
हां.
तर चला जाऊया इथून आपल्या बाजारपेठेत. आता हा तहसीलदार कार्यालयापासून एक अर्धा किलोमीटरवरती बाजारपेठ आहे. इथे जर आपण नाश्ता जेवायला गेलो ना दुपारी, तिथूनच पुढे पहिला पेट्रोल भरूया फुल.
हम्म.
जरा मंडणगडला आलो की पेट्रोल फुल करायचा पहिला. पेट्रोल पंप दोन आहेत, खाली जाऊया आपण.
हा कागद घेतोय.
आम्ही साखरीचं काम करून आलो, साखरीचं बांधून आलो आहे.
हम्म.
आता हे जरा आंबोलीचा नटवायचं आहे.
हम्म.
म्हणजे आता पूर्वी कसं आमची पडवी ग गळायची, आता ते आम्ही पत्रा टाकल्यामुळे गळत नाही, पण पुढे जिथे पायरी आहे तिथे लावावं लागतं.
चूल आहे तिथे.
हां, चुलीजवळ,
काकांकडे कागद घेते जरा, दोन मीटर.
चुल्याजवळ इथे मी कागद घेतोय. नंतर काय घ्यायचं आहे? केळी मुलांना खाऊ घ्यायचं आहे.
हां,
स्टँडच्या समोर इकडे किराणा घेतोय आम्ही, कांदे बटाटे आईने सांगितलेले. दुसरं काय घ्यायचं आहे एकदाच बघ काय इथे कागद घेतले. पण आमच्या काकांचं इथे दुकान आहे, हे बघा सहेली फॅशन, अनिल काकांचं.
चला.
तिकडे बाजूला पण तसंच आहे. मोठं दुकान आहे, पहिलं वरती होतं. हे नगरपंचायतची बिल्डिंग आहे तिथे. आणि आमचे विश्वास का हे धर्मेश काका त्यांचं वरती आहे राज ज्वेलर्स.
किती झाले?
नारळ काय नाही घ्यायचं ना, तेल वगैरे.
नको आहेत सगळ्या गोष्टी.
आमचा भाऊ आदित्य दुकानात <laughs> गिराईक आलेत.
हो ना, म्हणजे कोण पण असा गिऱ्हाईक आला ना तर काय ना काहीतरी घेणारच.
आणि इकडे काका आहेत, अनिल काका. इथे आम्ही शॉपिंग केले. काय घेतला? कपड्यांची पिशी, अजून काय काय घेतले, प्रज्ञेला खेळणे घेतले.
प्रज्ञूला वगैरे घेतलंय. <laughs> हा ना.
सीझन सीझन मग माल काढतो बाहेर.
काकांचा तर नवीन एक शॉप ओपन होणार आहे वरती ना, पंचायत नगर पंच आपल्या पंचायत हां तिथे शिवाजीनगर बोलतात त्या.
तिकडे शिवाजीनगर.
बघूया त्यावेळेस येऊन तेव्हा बघू. हे पण हे सहेलीच नाव आहे ना, सहेली फॅशन, हे स्टँडच्या समोर.
सही आहे.
चला काका येतो मग.
मंडणगड किल्लावरती इथे आम्ही आलो चहा प्यायला, रेस्टो आर के रेस्टो. काका म्हटलं चला चहा पिऊन येऊया. वर्षा काहीतरी खाऊ घेते तिकडे प्रज्ञूला प्रांजूला.
पाऊस पडला की भजी खायची मजा असते ना.
भजी पाव. हम्म. काका घ्या थोडं तरी, घ्या घ्या.
एक घ्या, एक एक घ्या.
गरम आहे, थोडं कमी गरम आहे पण आम्हाला वाटलं जास्त गरम असेल. म्हटलं आता मंडणगड आलं तर गाडी टाकी फुल करूनच घेऊया. मी खाली जाणार होतो, म्हटलं वरती भेटतो की नाही, पण नशीब आहे की भेटला. सरळ करू का? तर मंडळी मंडणगडात आमचा पूर्ण दिवस गेला आहे. आता वाजले साडेसात वाजून गेलेत आणि आम्ही चहा नाश्ता केला, परत काही घरासाठी खाऊ वगैरे घेतला, मुलांना भाजी घेतली आणि काही घरात लागणाऱ्या उपयोगी वस्तू घेतल्या. इथे पेट्रोल पंपवरती टाकी फुल केले, कारण गावाला खाली पेट्रोल मिळत नाही, मग ते आपल्याला बाटल्या विकत घ्यायला लागतात. तर ते गावची परिस्थिती तुम्हाला माहिती असेल. तर आता आम्ही काही दिवस अजून गावी आहोत. मंडणगडातलं मेन म्हणजे सरकारी काम झालं आहे. गावाला आलो की काही ना काहीतरी अशी कामं करायची. बऱ्याच जणांची वारस तपासणीची कामं वगैरे असतात, ती करून घेतात. प्रत्येकाची काही ना काहीतरी कामं असतात, ती गावाला केली पाहिजे. तर चला आता वर्षाने आपण सगळं सेट केलं आहे. गाडीच्या इथून आपण नंबर प्लेट पण लावलं आणि सगळं कामं आपली झालीत पूर्ण कंप्लीट. आधी घरी आईला पण फोन करून सांगितलं, थोडासा लेट होईल, त्यामुळे ती निश्चिंत आहे. आता रस्त्याला कुठे शूट करणार नाही, कारण काळोख असणार आणि रस्ता पूर्ण निसरडा आहे, रस्त्यावर चिखल आला असणार आणि दिवसभर पाऊस पडला आहे. तर कुठेही न थांबता आपण डायरेक्ट घरी जाऊया आता. चलो निघूया, झालं ऑल सेट. ते बॅग आता पुढेच ठेवतो आणि इथून कुठेच थांबायचं नाही, डायरेक्ट निघूया घरी आता नॉनस्टॉप. भेटू आता तिकडे घरीच.